नमस्कार, मी Rahul Kulkarni. आज सकाळी द हिंदू हे तसं खूपच विश्वासार्ह या अर्थाने की स्पर्धा परीक्षेमध्ये जे विद्यार्थी आपला काहीतरी उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून अभ्यास करतात ते कायम द हिंदू ह्या इंग्रजी वर्तमानपत्राचं अवलोकन करत असतात. आणि गेली अनेक वर्षाच्या माझ्या द हिंदू ह्या वर्तमानपत्राच्या वाचनानंतर त्या वर्तमानपत्रामध्ये जेवढं डोमेस्टिक म्हणजे देशांतर्गत घटनाक्रमांना महत्त्व दिलं जातं तेवढंच महत्त्व ते आंतरराष्ट्रीय संबंधांना देतात असं लक्षात येतं. आणि म्हणून आज सकाळी त्यांच्या एडिटोरियल पेजवरती तीन महत्त्वाच्या घटना ज्या त्यांनी अधोरेखित केल्यात, एकही वाक्य ते बोललेले नाहीयेत, पण मग असं लक्षात आलं माझ्या की त्या तीन घटना ह्या सांगतायत असं की भारतीय उपखंडातलं राजकारण हे बदलत चाललंय. हे ठीक आहे की कोणताही अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष असला तरी भारताची वाढती लोकसंख्या, तिथे असलेला डेमोग्राफिक डिव्हिडंड, भारतामध्ये तयार असलेलं तंत्रकुशल असं मनुष्यबळ आणि भारत ही आता जगातली चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था जी लवकरच तिसऱ्या क्रमांकाच्या जर्मनीला मागे टाकून पुढे जाईल असं असून सुद्धा अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाच्या दृष्टीनं पाकिस्तान हा भूराजकीय दृष्ट्या खूप महत्त्वाचा भाग आहे. आणि म्हणून ठीक आहे की ओबाटाबादमध्ये जेव्हा ओसामा बिन लादेन पकडला अमेरिकेच्या लष्करानं, तेव्हापासून अमेरिकेचं पाकिस्तानवरती असलेलं सोकॉल्ड प्रेम थोडंसं कमी झालं असलं तरी भूराजकीय दृष्ट्या पाकिस्तान हा अमेरिकेसाठी अधिक जवळचा, दीर्घकाळ ज्यांच्याबरोबर त्यांची मैत्री आहे असा राष्ट्र आहे. आणि अशा राष्ट्राच्या संदर्भातल्या घडामोडी जेव्हा अमेरिकेत घडतात आणि व्हाईट हाऊसमध्ये मध्यभागी डोनाल्ड ट्रम्प, एका बाजूला आसिफ मुनीर आणि दुसऱ्या बाजूला पंतप्रधान शरीफ असतात, तेव्हा काय संकेत जातो तर अमेरिकेनं आपलं धोरण बदललंय आणि त्या बदलत्या धोरणामध्ये भारतीय उपखंडामध्ये त्याचे रिफ्लेक्शन्स येणं स्वा स्वाभाविक आहे. आणि ते रिफ्लेक्शन ह्या तीन घटनेतनं मी तुम्हाला सांगणार आहे. माझं पुन्हा तुम्हाला तेच म्हणणं आहे की देशांतर्गत असेल, अगदी गाव पातळीवरचा पूर असेल, तिथपासून ते आंतरराष्ट्रीय संबंधापर्यंत नीटपणे अभ्यास करून सत्याच्या जवळ जाणारी मांडणी करण्याचा आमचा प्रयत्न आहे, जो तुम्हाला आवडतोच आहे, पण तो इथे थांबला नाही पाहिजे. एकतर हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या. इंटरेस्टिंगली जेव्हा डोनाल्ड ट्रम्प मध्यभागी आहेत, पाकिस्तानचा लष्कर प्रमुख एका बाजूला आहे आणि पाकिस्तानचा पंतप्रधान दुसऱ्या बाजूला आहे, तर दिसतंय काय, तर पाकिस्तान हे कितीही प्रयत्न केलं तरी तिथल्या लोकांची मानसिकता असेल, कारण बघा मी बांगलादेशचं स्वातंत्र्य युद्ध कव्हर करताना माझ्या असं लक्षात आलं की आपण पठाण आहोत आणि आपल्याकडचा जो मुस्लिम आहे तो वर्चस्ववादी आहे आणि त्यांनीच जगामध्ये इतर भागावरती, भारतीय उपखंडात उपखंडातल्या भागावरती सत्ता गाजवायला हवी अशा भूमिकेतनं राहिलेल्या पूर्व आणि पश्चिम पाकिस्तानातल्या दोन गटातला, दोन तुकड्यातला जो वाद झाला त्याची परिणिती ही बांगलादेश निर्मितीमध्ये झाली. अर्थात तात्कालीन पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांची भूमिका फार व्यापक होती. पण ही जी मानसिकता ना, ज्याला फ्युडल मानसिकता आपण म्हणतो, ती काय दाखवते तर पाकिस्तानमध्ये लोकनियुक्त सरकार टिकत नाही. हा योगायोग नाही, अपवाद फक्त इम्रान खानचा, कारण तो इम्रान खान पंतप्रधान असताना ज्या पद्धतीची जहेरी भाषा भारताबद्दल बोलत होते ते वगळता आजपर्यंतच्या पाकिस्तानातल्या काही पंतप्रधानांनी, नवाज शरीफ हे त्याचं सर्वोत्तम उदाहरण आहे, भारताबरोबरचे संबंध सुधारण्याचा प्रयत्न केला आणि दरवेळेला लष्कराने त्यांना खाली पाडलं. नव्हे त्या पंतप्रधानांना देश सोडून तरी जावा लागला किंवा जेलमध्ये सडावं लागलं, जसं आता इम्रान खान सोडतोय. हे का घडतं तर ही जी फ्युडल मानसिकता आहे ना, त्यामुळं पाकिस्तानमध्ये कधीही लोकशाही येऊ शकत नाही हे ह्याच फोटोग्राफमधनं दिसलं. का असं होतं का की देशाचे पंतप्रधान जेव्हा एखाद्या राष्ट्राच्या भेटीवरती निघाले, तिथे ते भेट घेतात तेव्हा पंतप्रधान एका बाजूला आहे आणि लष्कर प्रमुख एका बाजूला आहे, ते फक्त पाकिस्तानबद्दल होऊ शकतं. आणि म्हणून मी म्हटलं की भारतीय उपखंडातलं हे जे बदलतं राजकारण आहे त्याकडं आपल्याला फार बारकाईनं बघण्याची आता गरज आहे. हा फोटो, ज्याला इंग्रजीमध्ये टेलिंग वन असं म्हणतात, हा फोटो अत्यंत महत्वाचा आहे, कारण याच्यातनं असं दिसतं आहे की अमेरिकेनं स्वतःची एक धारणा निश्चिती करून घेतलेली आहे आणि त्या निश्चितीच्या धारणेच्या पार्श्वभूमीवरती हे जेव्हा स्पष्ट आहे की इथून पुढे अमेरिकेचा कल हा पाकिस्तानकडे विजवी त्यांच्या लष्कराकडे असेल, तेव्हा आपला धोका हा आपण ओळखूनच वाटचाल करायला हवी. आणि म्हणून द हिंदूच्या ज्या तीन बातम्यांचा मी उल्लेख केला, एक, India China flights to resume after five years from October twenty six. Bharat आणि चीन दरम्यान कोविडच्या काळापासनं जी विमानसेवा बंद होती ती विमानसेवा आता येत्या सव्वीस ऑक्टोबरपासून सुरू होती. बहुतेक इंडिगोचं विमान कोलकात्यावरून चीनच्या दिशेनं जाणार आहे. This is not a small moment, कारण त्याच्यामध्ये काय म्हटलंय बघा, the centre on Thursday gave the green signal to resume direct flights between India and China after a gap of five years, with Indigo's flight from Kolkata to the trading hub of Guangzhou set to take off from October twenty-six. चीनमध्ये असलेलं जे व्यापारी स्थळ आहे त्यांचं, आपल्याकडचे बरेच लोक तिथे जातात गोंगावला वगैरे, जे काही त्याचं प्रोनाऊन्सिएशन असेल, तर तिथे आता ही फ्लाईट जाणं हे अनेक अर्थाने महत्वाचं आहे. ज्या वेळेला तिनानमेन स्क्वेअरच्या आधीचा जो सोहळा झाला तिथे पंतप्रधान नरेंद्र मोदी, शी जिनपिंग आणि व्लादिमीर पुतीन हे तिघजण एकमेकांच्या बरोबर हस्तांदोलन करताना आणि गप्पा मारताना दिसले. म्हणून म्हटलं की भारतीय उपखंडातलं वातावरण बदलत चाललं आहे, तिथली दिशा वेगळी आहे. दुसरी बातमी आली आहे, Russian president to visit India, meet Modi on December five. Interesting.
Russian President Vladimir Putin is expected to travel to India to hold the twenty-third annual India-Russia summit with Prime Minister Narendra Modi on December five. आणि केव्हा घडतंय? जेव्हा आजच बातमी आलेली आहे की अमेरिका युक्रेनला प्रिसाईज लोकेशन्स देणार आहे रशियाच्या कोणत्या लष्करी स्थळावरती तुम्हाला हल्ले करायचे त्या संदर्भात. आणि मी सत्तेवरती आल्यानंतर एका आठवड्याच्या आत युक्रेन आणि रशिया युद्ध संपवेन अशी भाषा करणाऱ्या डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रशासनाकडनं ही कृती सुरू आहे सुरू आहे. भारतावरती पन्नास टक्के अतिरिक्तचा कर लावून आणि आता तर औषधीवरती पण आणि जी सेवा इंडस्ट्री, सर्व्हिस इंडस्ट्री भारताची वाढते आहे, कदाचित तिच्यावरती पण कर लावण्याची भाषा डोनाल्ड ट्रम्प प्रशासनाकडनं सुरू असताना ही भेट होते आहे. अमेरिकन प्रशासनातले लोक असं म्हणतात की युक्रेनच्या विरोधामध्ये लढण्यासाठी भारत एका अर्थाने अप्रत्यक्षपणे रशियाला मदत करतोय. अशा टीकेनंतर ही भेट होते आहे. म्हणजे काय, तर भारत आणि रशिया, भारत आणि चीन आणि आता तिसरी बातमी की ज्या बातमींना असं दिसेल की तिसऱ्या राष्ट्राबरोबर पण भारत आणि त्या राष्ट्राचे संबंध अनएक्सपेक्टेडली खूप वेगळ्या पातळीवरती जात आहेत आणि ते राष्ट्र आहे अफगाणिस्तान. Taliban Foreign Minister Muttaqi to visit India next week, says M E A officials. Four years after the Taliban took charge of Afghanistan in a violent moment, Amir Khan Muttaqi, the foreign minister of the Taliban administration, will travel to India next week, officials in the Minister of External Affairs Minister said on Thursday. हे सहजासहजी घडलेलं नाही आहे. एकीकडे व्लादिमीर पुतीनची भेट, दुसरीकडे चीनला विमान थेट सेवा सुरू होणं आणि आता तालिबानच्या विदेश मंत्र्याची भारत भेट. बरं, मधल्या काळामध्ये जेव्हा भारत आणि पाकिस्तान दरम्यान ऑपरेशन सिंधूवरून तणाव सुरू होता, तर आपण फक्त सीमेवरून जे पाच सहा ट्रक सोडले ते अफगाणिस्तानचे होते, आता जे ड्रायफ्रुट्स आले होते ते. आणि पाकिस्तानच्या लगत असलेली जी अफगाणिस्तानची सीमा आहे आणि तिथला जो खैबर पख्तूनख्वा वगैरे भाग आहे, त्या भागामध्ये आता जो तणाव आहे, आजच मी पाकिस्तानच्या संदर्भातला अहवाल वाचला. पाकिस्तानमध्ये यावर्षी दहशतवादी कारवायाच्या संदर्भामध्ये फॉर्टी सिक्स पर्सेंट इन्क्रीज आहे. तिथे शेहेचाळीस टक्के दहशतवादी कारवाया वाढल्यात. आत्ताच बातम्या आल्यात की मोठी मोठी कंटेनर्स जी रेल्वेच्या ब्रिजवरती उभा केलेली होती ती तिथल्या लोकांनी खाली फेकली आणि लष्कर आणि तिथे असलेल्या स्वातंत्र्य सैनिकाच्या दरम्यान एक मोठा संघर्ष सुरू आहे. हे जे भारतीय उपखंडामध्ये सध्या सुरू आहे ते तुमच्याशी आणि माझ्याशी निगडीत आहे आणि म्हणून त्याच्याकडे अत्यंत बारकाईनं बघायला हवं. भलेही तुम्ही भा महाराष्ट्रातल्या गडचिरोलीतल्या छोट्या छोट्या गावामध्ये राहत आहात, पण हा व्हिडिओ तुमच्यासाठी सुद्धा महत्त्वाचा आहे, जसा आपल्या देशाच्या राजधानीमध्ये दिल्लीमध्ये राहणाऱ्या मराठी माणसासाठी. म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो की हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मला नाही वाटत की मराठीमध्ये इतका दीर्घकाळ अभ्यास करून, नीट विश्लेषण करून, त्याचे मधले अर्थ समजावून सांगून कुणी सांगण्याचा प्रयत्न करताय सत्याच्या जवळ जाण्याचा. थांबूया आपण इथे.